ahmednagar शहरातील साहिल खान नामक व्यक्तीने एका विवाहित महिलेशी ओळख वाढवत मैत्री केली. त्यानंतर वारंवार तो त्या महिलेचा पाठलाग करत राहिला. त्यातच 24 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास पीडित विवाहित महिला आणि त्यांची मैत्रीण DSP चौकापासून घरी जात असताना दिल्ली गेट येथे मैत्रिणीला सोडल्यानंतर पीडित महिला दुसऱ्या रिक्षाची वाट पाहत थांबली असता त्या ठिकाणी साहिल खान हा तेथे आला आणि त्याने त्या पीडित महिलेचा हात पकडत रोडवर ओढला आणि म्हणाला, "तू मेरी नहीं हुई तो किसी की भी नहीं होनी चाहिए, मैं तेरे को मार डालूंगा." असं म्हटल्यावर पीडित महिलेने नकार दिल्यानंतरही साहिल खान याने बळजबरीने त्याच्या गाडीवर बसून त्या विवाहित महिलेला भुईकोट किल्ल्याच्या मैदानाच्या जवळ घेऊन गेला आणि तेथे पीडित महिलेसोबत लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. दरम्यान पीडित महिलेने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली तर साहिल खान याने पीडित महिलेला मारहाण करत, शिवीगाळ करत तिच्या कानातील सोन्याचे कानातले काढून घेतले. तसेच जर माझ्या विरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार केली तर तुला आणि तुझ्या घरच्यांना जीवेठार मारेल अशी धमकी देखील दिली. मात्र पीडित महिलेने तेथून पळ काढत अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाणे गाठलं आणि साहिल खान याच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी 354, 377 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास तोफखाना पोलीस करतायत. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.